नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, शनिवार असल्यामुळे आज पुणे गुलटेकडी हे मार्केट आज बंद असते, सर्व शेतकऱ्यांना माहितीच आहे मित्रांनो. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी आठशे सरसंद्रा एक हजार, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक अठराशे सदोतीस क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्रा अकराशे, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक चारशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्रा एक हजार पन्नास, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक बावीस क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्रा अकराशे, जास्तीत जास्त चौदाशे दहा रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक एकोणीसशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी नऊशे सरसंद्रा बाराशे, जास्तीत जास्त पंधराशे दहा रुपये क्विंटल. नवीन आले सात चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.